हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया tomato rice. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी पण बनवू शकता, जेवणासाठी पण आहे आणि लंच रात्रीच्या जेवणासाठी लाईट हवं असेल तर tomato rice एकदम छान उत्तम पर्याय आहे. आणि दुपारी पण बनवू शकतात जेवणासाठी, मुलांना डब्यासाठी पण देऊ शकतात. झटपट होणारा असाच tomato rice आहे. आता आपण बघूया टोमॅटो राईससाठी लागणारं साहित्य. जिरं आणि मोहरी घेतली आणि चण्याची डाळ घेतली, टोमॅटो घेतले आणि हळद आणि तिखट घेतले आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची घेतली, मुगाची डाळ घेतली, कांदा घेतले. आता आपण तेल तापत घेतलं, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकूया. आता कांदा टाकूया. तर पण हा छान परतून घेऊ कांदा. तर त्याच्यात आपण मुगाची डाळ टाकूया आणि ही चण्याची डाळ टाकूया आणि परतून घेऊया आपण. आता आपण हा टोमॅटो चिरले ते टाकूया, छान परतून घेऊया. आणि हळद आणि लाल मिरची पावडर घेतली. आता आपण याच्यात थोडीशी साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. भातात मीठ टाकलं असल्यामुळे थोडं बेताचं टाकायचं. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, छान हलवून घेऊया. झटपट होणाऱ्या हा tomato rice. रात्री हलकं खायचं आणि टेस्टी खायचं असेल तर एकदम छान आहे. मुलांना डब्यासाठी पण छान आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, झाकण काढूया. आता आपण हा भात आहे बघा आपला, तुम्ही शिळ्या भाताचं पण करू शकता, ताज्या भाताचं पण करू शकता. हा भात आपण आता त्याच्यात टाकूया.
एकदम टेस्टी लागतो मुलांना डब्यासाठी आणि रात्री आपल्याला खायला जेवणाचं हलकं खायचं असेल, जास्त स्पायसी खायचं नसेल तर झटपट होणारा आणि पौष्टिक पण आहे आणि चविष्ट पण आहे. असा झटपट होणारा हा tomato rice आहे. त्याच्यात काय आपण जास्त मसाले काहीच वापरले नाही, तरी पण टोमॅटो आपण थोडी साखर टाकली त्यामुळे आंबट गोड तिखट अशी चव येते. आता आपण छान याच्यावर झाकण ठेवूया. आपण 2 मिनटं झाकण ठेवूया. नंतर आपण प्लेटमध्ये सर्व करूया. झाकण काढूया. मग एकदम टेस्टी झाला हा tomato rice. आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. प्लेटमध्ये सर्व केलं आहे. झटपट होणारा असा tomato rice आहे. रात्रीच्या जेवणासाठी, सकाळी नाश्त्याला, डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. झटपट होणारा आणि एकदम चविष्ट लागणारा असा tomato rice आहे. तुम्ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you.